नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एकदम चवदार, चविष्ट, चमचमीत अशी दोडक्याची रस्सा भाजी बनवतोय. बनवायला फार सोपं आहे आणि चवीला जर म्हणाल तर खूप अप्रतिम लागते. जास्त वेळ न घालवता लगेचच सुरुवात करूयात रेसिपीला. तर पहा, दोडक्याची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी इथे एक मी दोडका घेतलेला आहे. आता हो जो दोडका आहे तो मी धुवून घेतला आहे. आता या दोडक्याच्या शिरा आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. तर पहा, मी अशा शिरा काढून घेतेय. अगदीच खूप सोलून घ्यायचा नाही हो दोडका, फक्त त्याच्या शिरा आहेत त्या थोड्याशा काढून घ्यायच्या आहेत. इथे पहा, दोडक्याच्या शिरा आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत. आता दोडका आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर सगळ्यात अगोदर त्याच्या पुढचं टोक आणि मागचं टोक आहे ते आपण कट करून घेऊयात. पुढचं मागचं टोक कट करून घेतल्यानंतर आता याला एवढ्या साईजमध्ये कापून घ्यायचं आहे आणि एवढ्याच अशा साईजमध्ये सगळा दोडका कापून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही बारीक मोठे जेवढ्या साईजमध्ये तुम्हाला हवं असेल तेवढ्या साईजमध्ये तुम्ही दोडका कट करून घेऊ शकता. मी एवढा असा कट करून घेतलेला आहे. असा दोडका कट करून घेतल्यानंतर आता या दोडक्याच्या फोडी कट करून घ्यायच्या आहेत. तर पहा, ज्या प्रकारे आपण वांग चिरतो ना त्याच प्रकारे हे चिरून घ्यायचंय. त्याच्या चार अशा फोडी करून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा प्रकारे. आता असंच सगळ्या दोडक्याच्या फोडी करून घेऊयात. इथे पहा, सगळ्या दोडक्याच्या अशा चार फोडी करून झालेल्या आहेत. आता हो जो दोडका आहे तो मी दुसऱ्या एका भांड्यामध्ये पाणी घेतलंय, त्या भांड्यामध्ये ठेवून घेतेय. दोडका अगोदर मी धुवून घेतला होता, तरी सुद्धा चिरल्यानंतर अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवून घ्यायचा आहे. इथे आता दोडका चिरून झालाय. आता आपण भाजी बनवून घेण्यासाठी थोडंसं वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथे पहा, एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये एक छोटी वाटी सुक्या खोबऱ्याचा खीस घालून घेऊयात. यानंतर नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. लसूण घालून घेतल्यानंतर याच्यामध्ये कोथिंबीर घालूयात. आता हे जे वाटण आहे ते वाटून घ्यायचंय, तर पाणी न घालता हे वाटण मी वाटून घेते. इथे पहा, वाटण वाटून झालेलं आहे. अशाच प्रकारे बारीक वाटण वाटून घ्यायचंय आणि जसं की मी सांगितलं याच्यामध्ये पाणी घालायचं नाही, तर पाणी न घालता हे वाटण छान बारीक वाटून घेतलंय. दोडका चिरून तयार आहे. आता वाटण सुद्धा तयार आहे. लगेचच आपण आपली दोडक्याची रस्सा भाजी बनवून घेऊयात. तर त्याच्यासाठी पहा, इथे एक मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये तेल घालायचंय. तेल घातल्यानंतर तेल थोडंसं गरम होऊन द्यायचंय आणि गरम तेलामध्ये आता पाव चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तेलामध्ये तडतडून द्यायची आहे, म्हणजे त्याची फोडणी भाजीला छान बसते. मोहरी तडतडल्यानंतर पाव चमचा जिरं घालूयात. यानंतर चार पाच कढीपत्त्याचे पाने घालायचे आहेत. थोडंसं परतून घेऊयात म्हणजे करपणार नाही. आणि आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. आता हो जो कांदा आहे तो छान लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
पहा आता कांदा इथे परतून झालेला आहे. यानंतर आता याच्यामध्ये आपण जे वाटण वाटून घेतलंय ते घालून घेऊयात. आणि आता हे वाटण सुद्धा तेलामध्ये परतून घ्यायचंय छान. वाटण बनवून घेत असताना आपण जे खोबरं होतं ते भाजून घेतलेलं नव्हतं, त्यामुळे पहा हे वाटण आहे ते तेलामध्ये एखादा मिनिट छान असं परतून घ्यायचंय. इथे पहा वाटण तेलामध्ये परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद घालून घ्यायची. हळद झाल्यानंतर अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर, गरम मसाला, यानंतर एक चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालूयात. इथे मी घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालते. तुम्ही भाजी बनवण्यासाठी जो मसाला वापरत असाल तो तुम्ही वापरला तरी चालेल. आणि आता हे सगळे मसाले घालून झाल्यानंतर ते तेलामध्ये म्हणजेच या वाटणामध्ये परतून घ्यायचे. तर एखादा मिनिट ते परतून घेऊयात. इथे पहा मसाले परतून झालेले आहेत. मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे. अशाच प्रकारे तेल सुटेपर्यंत मसाले परतून घ्यायचेत. मसाले परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये जे दोडका आपण चिरून ठेवलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आणि दोडका घातल्यानंतर हो छान असा मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट हो दोडका छान असा मसाल्यामध्ये परतून घेऊयात, म्हणजे तो चवीला सुद्धा फार छान लागतो आणि पटकन शिजला सुद्धा जातो. इथे पहा दोडका हा मसाल्यामध्ये छान असा परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर जेवढं भाजी तुम्हाला बनवायची आहे तेवढं तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचंय. तर पहा मी एवढंसं पाणी घातलेलं आहे. थोडंसं हे ढवळून घेऊयात. मिक्स केल्यानंतर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा ढवळून घ्यायचंय. आणि आता या भाजीला एक उकळी येऊन द्यायची आहे. इथे पहा भाजीला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम मी अगदी कमी आचेवरती ठेवते. यानंतर कढईवरती झाकण ठेवते आणि दोडका शिजवून घ्यायचा आहे. इथे पहा पाच दहा मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढते. वाह, मस्त सुगंध येतोय. आता ही जी भाजी आहे ते ढवळून घ्यायची आहे, पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायची आहे. ही जी भाजी आहे ती मी मध्ये एकदा मिक्स करून घेतलेली होती. तर पहा दोडका सुद्धा छान असा शिजलेला आहे, भाजी सुद्धा छान आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपल्या रश्श्याची कन्सिस्टन्सी आहे. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाण्याचा कूट घालूयात आणि शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. तुमची भाजी कितपत पातळ आहे किंवा तुम्हाला केवढ्या प्रमाणामध्ये घट्ट भाजी हवी आहे याच्यानुसार याच्यामध्ये कूट घालून घ्यायचंय. इथे पहा कूट घातल्यानंतर भाजी मिक्स करून झालेली आहे. आता गॅस जो आहे तो अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे आणि पाच मिनिट ही भाजी अशीच उकळून घ्यायची, म्हणजे भाजी छान आटली जाते आणि याचबरोबर जो आपण शेंगदाण्याचं कूट घातलंय तो शिजून भाजी छान मिळून येते. त्यामुळे पाच मिनिट मंद आचेवरती आपण अशीच भाजी उकळण्यासाठी ठेवूयात.
इथे पहा पाच मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता अगदी अप्रतिम अशी भाजी झालेली आहे, छान तर्रीदार झालेली आहे आणि सुगंध जर म्हणाल तर अप्रतिम आहे, मस्त. आणि पहा आपण जो कूट घातलेला होता त्याच्यामुळे भाजी छान दाटसर सुद्धा झालेली आहे, मिळून आलेली आहे. मी अशा प्रकारेच ही भाजी ठेवलेली आहे. तुम्हाला जर आणखीन थोडीशी घट्ट हवी असेल तर तुम्ही याच्यामध्ये आणखीन एखादा चमचा शेंगदाण्याचं कूट घालू शकता. इथे आता पहा दोडक्याची भाजी तयार आहे. याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. मस्त सुगंध तर अप्रतिम येतोय, मस्त झालेली आहे भाजी, अप्रतिम. तुम्ही पाहू शकता छान झालेली आहे. तुम्ही दोडक्याची भाजी ही कोणत्या वेगळ्या प्रकारे बनवत असाल तर अशा प्रकारे एकदा तरी ट्राय करून पहा, फार छान लागते. आणि खात्रीने सांगते की तुम्ही एकदा जरी अशा प्रकारे भाजी बनवली तर पुन्हा पुन्हा तुम्ही अशाच प्रकारे भाजी बनवताल, एवढी छान लागते. हे पहा अप्रतिम अशी भाजी झालेली आहे. सांगायलाच नको, दोडक्याची भाजी चपाती भाकरी बरोबर छान लागतेच, पण ही भाजी भाताबरोबर अप्रतिम लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी घरी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.